नमस्कार मंडळी, राज्याचे मंत्री धनंजय मुंडे हे त्यांच्या पक्षाचे प्रमुख अजित पवार यांना आज भेटायला गेले होते आणि त्यावेळेस मीडियांनी बातम्या चालवल्या की धनंजय मुंडे यांचा आता राजीनामा घेतला जाणार, त्यांना मंत्रिपदावरून खाली काढलं जाणार. पण अर्थातच हे सगळं कपोलकल्पित होतं, त्यात कुठलाही आधार नव्हता. जर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवायचंच असतं तर या अगोदरच हा निर्णय झाला असता, पण तसं झालं नाही आणि तसं होण्याची शक्यता नाहीये. त्याची कारणं अनेक आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावर आरोप झाले आणि वाल्मिक कराड यांचे सगळे लागेबांधे हे धनंजय मुंडे यांच्या सोबत आहेत असं म्हटलं जाऊ लागलं. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. धनंजय मुंडे यांच्या विरोधात काही लोकांनी आपले राजकीय हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनच महाराष्ट्रात एक मोठा गदारोळ सुरू झालेला आहे. हा गदारोळ इतक्या लवकर थांबणार नाही, कारण आता त्याला जातीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. धनंजय मुंडे यांच्या बाजूने वंजारी समाज आहे आणि त्या समाजाला दुखवणं हे कठीण आहे. आज ज्या पद्धतीने वंजारी समाजाची लोक धनंजय मुंडे यांच्या बाजूने उभी राहिली आहेत ते बघितलं तर लक्षात येतं की हे सगळं प्रकरण हे जातीवर नेण्यात आलेलं आहे. सरपंच संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आणि त्यामुळे अगदी सुरेश धस आमदार असतील किंवा मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील असतील, हे सगळे त्या बाजूने गेले आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून वंजारी समाज हा रस्त्यावर उतरला. एकंदरीत काय तर आता या प्रकरणाला केवळ हत्या किंवा क्रिमिनल असं स्वरूप राहिलेलं नाहीये, तर त्याला आता जातीयवादाचा रंग आलेला आहे आणि अशा वेळेस त्या समाजातील नेत्याला मंत्रिपदावरून काढणं म्हणजे एका विशिष्ट जाती समुदायाला लक्ष्य करणं किंवा त्यांना नाराज करणं असं होतं आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर ही कारवाई होईल असं वाटत नाही. मंडळी, या अगोदरचे काही व्हिडिओ तुम्ही माझे बघितले असतील तर त्यात मी म्हटलेलं आहे की केवळ आरोपावरून एखाद्याला लक्ष्य करणं हे योग्य नाहीये. त्याच्या राजीनाम्याची मागणी करणं, त्याला तुरुंगात टाकणं हे योग्य नाहीये.
आणि हा ट्रेंड आता महाराष्ट्रासह संपूर्ण देशात वाढत चाललेला आहे. त्या अंतर्गतच धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं जातंय. पण धनंजय मुंडे यांना लक्ष्य करत असताना आपण समाज कुठे नेतोय, समाजाला कोणतं वळण लावतोय हे मात्र कोणाच्याही गावी नाहीये. प्रत्येकाला आपले राजकीय हिशोब चुकते करायचे आहेत आणि त्यातून हे सगळं होतंय. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, की हे आत्ताच सुरू झालंय का? तर नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात राजकीय दृष्ट्या काहीही कुंभाड रचता येत नाही किंवा त्यांची बदनामी करता येत नाही, त्यांना पदच्युत करता येत नाही. हे पाहिल्यानंतर मनोज जरांगे यांचं आंदोलन उभं करण्यात आलं, त्याला हवा देण्यात आली. तेव्हापासून महाराष्ट्र हा जातीभेदाच्या कड्यावर नेऊन ठेवण्यात आलेला आहे आणि त्याची फळं आता इथे दिसतायत. आज शरद पवार म्हणाले की बीड आणि परळीमध्ये जी गुंडगिरी चाललेली आहे ती चिंताजनक आहे. पण मित्रांनो, पवारांना हे त्यावेळेस कळलं नाही. जेव्हा धनंजय मुंडे हे त्यांच्या पक्षात होते त्यावेळेस बीडमध्ये सगळं आलबेल होतं का? बीड अगदी शांत सुशांत असा होता का? परळी बीड तेव्हाही शांत सुशांत नव्हता मित्रांनो. पण धनंजय मुंडे आपल्या पक्षातले आहेत आणि मग त्या विरोधात कसं बोलायचं? त्यामुळे पवार देखील तेव्हा गप्प होते, पवार देखील गप्प होते. आज पवार बोलतायत आणि त्यांच्याबरोबर अनेक त्यांचे नेते बोलतायत, त्यावेळेस पवार हे आपले राजकीय हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न करतायत. जितेंद्र आव्हाड यांनी तर स्पष्ट सांगून टाकलं की मला राजकीय हिशोब चुकतं करून करायचा आहे आणि म्हणून मी हे सगळं करतोय. त्यांचा व्हॉट्सअप चॅट संभाषण व्हायरल झालेलं आहे. थोडक्यात काय, तर हे सगळं प्रकरण हे राजकीय झालेलं आहे आणि हे प्रकरण राजकीय आहे हे काही अजितदादांना किंवा देवेंद्र फडणवीस यांना माहित नाही का? तर नक्कीच माहिती आहे, नक्कीच माहिती आहे. संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृण अशी हत्या झाली, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यांचे जे कोणी मारेकरी आहेत त्यांना फाशीवर लटकवलं गेलं पाहिजे, यात कोणाचंही दुमत नाही.
पण या हत्येचा खेळखंडोबा करून महाराष्ट्र पुन्हा जातीभेदाच्या जंजाळात अडकवणं याला शहाणपणा म्हणायचा का? याला शहाणपणा म्हणता येणार नाही मित्रांनो. आणि अशा वेळेस धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करून नेमकं काय साधलं जातंय, तर त्यांच्या विरोधात राजकीय कुंभाड रचलं जातंय. जर धनंजय मुंडे यांच्यामुळे परळी बीड भागामध्ये गुन्हेगारी फोफावली असेल तर शरद पवारांनी त्याच वेळेस त्यांच्यावर कारवाई का केली नाही? ज्या वेळेस धनंजय मुंडे हे पवार यांच्या पक्षात होते त्यावेळेस धनंजय मुंडे हे साधू संत होते का, की पवारांना त्यावेळेस धनंजय मुंडेंमध्ये साधू संत दिसले? नाही मित्रांनो, कारण पवारांना हे माहित होतं की ते आपले नेते आहेत आणि अशा नेत्याला दुखवायचं कसं, आणि म्हणून त्यावेळेस ती कारवाई नाही झाली. वाल्मिक कराड आता 1-2 वर्षात निर्माण झालेला नाहीये. हा धनंजय मुंडे यांच्या सोबत आहे असतो असं म्हटलं जातंय. मग तो किती वर्ष त्यांच्या सोबत असेल, किती वर्ष त्यांच्यासाठी काम करत असेल आणि त्यावेळेसही त्यांनी खंडणीखोरी केली नसेल का? तर ते होतं, पण आज जो राजकीय धुमाकूळ घालतायत त्यांना ते बघायचं नव्हतं आणि म्हणून त्याकडे सोयीस्कररित्या ते कानाडोळे डोळा करत होते. आज धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करताना या सगळ्या गोष्टी विसरल्या जात आहेत. पण गुन्हेगारी फक्त बीड परळी भागात आहे मंडळी, महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा घ्या, त्या जिल्ह्यामध्ये राजकीय गुन्हेगारी वाढलेली आहे. आणि हे आकडे सांगतात की महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षांच्या काळात ही राजकीय गुन्हेगारी शिगेला पोचली होती. मग तो विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल की मराठवाडा असेल, प्रत्येक ठिकाणी राजकीय गुन्हेगारी वाढली. जोपर्यंत ही राजकीय गुन्हेगारी स्वतःच्या फायद्याची ठरते तोपर्यंत त्याविरोधात आवाज करायचा नाही, ब्रही काढायचा नाही. पण हीच गुन्हेगारी ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून फायद्याची ठरते त्यावेळेस मात्र त्याच्या विरोधात आवाज उठवायचा, याला राजकारण म्हणत असतील मित्रांनो. पण हे राजकारण समाजाच्या मुळावर उठलेलं राजकारण आहे.
आणि त्यातही ज्या वेळेस जातीचा आधार घेऊन हे सगळं खेळलं जातं त्यावेळेस ते कुठेतरी भयंकराकडे नेणारं ठरतं आणि त्याच दिशेने महाराष्ट्राची वाटचाल सुरू आहे का? मंडळी, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही एवढं निश्चित. हा, या प्रकरणाची चौकशी ही ठामपणे झाली पाहिजे, चांगली झाली पाहिजे, त्यासाठी दबाव जरूर आणला पाहिजे. पण आरोप केवळ आरोपावरून जर कोणाला लक्ष केलं जात असेल तर हे चुकीचं आहे आणि हे लोकशाहीचा जागर करणारे स्वतः लोकशाहीला मारक ठरतायत का याकडे दिशानिर्देश करणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.